माझे नाव जयदिप अशोक भोसले. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव साधना प्राथमिक शाळा सातारा आहे. मी आज तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल व आईचे नाव स्वरूपराणी होते. त्यांना लहान मुले खूप आवडायची. लहान मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. चाचा नेहरूंच्या कोटावर नेहमी गुलाबाचे फूल लावलेले असत. पंडित जवाहरलाल नेहरू हे गांधीजींच्या विचारांनी प्रभावित झाले होते. त्यांनी आराम हराम है ही प्रसिद्ध घोषणा केली. त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे लोकप्रिय पुस्तक लिहिले. त्यांना एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्नने सन्मानित करण्यात आले. अशा या थोर नेत्याचे दुर्दैवाने एकोणीसशे चौसष्टमध्ये निधन झाले. दरवर्षी चौदा नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून मोठ्या उत्सवाने साजरा करतात. धन्यवाद.